सर, आज पक्ष प्रवेश झालाय देगलूरमध्ये, तर आज प- देगलूरच्या नागरिकांना या प- पक्षप्रवेशाबद्दल काय आवाहन करणार?
देगलूर हा एक परिवर्तनाच्या आणि सामाजिक दृष्टिकोनातून आणि राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत अ, पोक्त अशा प्रकारचा एक मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी आज चौदा पगड जातींची जी मोठ बांधल्या गेलेली आहे ही महाराष्ट्राच्या परिवर्तनाची एक नांदी आहे आणि यातून संविधान संरक्षण आणि संवर्धन हे व्रत आपल्याला पुढे घेतलं पाहिजे. काँग्रेस हा विचार भारताच्या डीएनएतून हा तयार झालेला आहे. इथली आध्यात्मिक परंपरा, शिवशाहू फुले आंबेडकर या सर्व मूल्यांना घेऊन आपल्याला पुढे गेलं पाहिजे आणि जे फसवा जो विचार आहे त्यापासून आपण परावृत्त होऊन राष्ट्रीय भूमिकेतून काँग्रेस सोबत राहिलं पाहिजे. हाच आजच्या कार्यक्रमाचा एकंदरीत गोषवारा आणि संदेश आहे.
तर प्रामुख्याने सद्यस्थिती पाहता भाजपाचे एक मोठं आव्हान या ठिकाणी जनतेसमोर मोठ्या पद्धतीने उभं केलं जात आहे. तर या आव्हानाला सामना करण्यासाठी जनतेला काय स- संदेश द्यायला पाहिजे?
भारतीय जनता पक्षाचं आव्हान हे फसवं असतं. ते एक भ्रम निर्माण करतात, मतांची चोरी करतात आणि त्या अनुषंगानं ते जेही कोणते काही कारस्थान करतील त्याला लोकशक्ती जी आहे ती त्याला सगळ्या त्यांच्या कारस्थानांना हलवून पाडल्याशिवाय राहणार नाही.
तर या देगलूरच्या पक्षप्रवेशाने महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने बदल होईल किंवा काँग्रेस पक्षाला बळकटी मिळेल?
आपण बघितलं की मागच्या काळामध्ये द्वेषाचं राजकारण सुरू होतं, पोलरायझेशनचं, भेदाभेद करण्याचं आणि जातीय तेढ निर्माण करण्याचं राजकारण सुरू होतं आणि मराठा विरुद्ध ओबीसी असा देखील एक संघर्ष हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उभा केला जात होता. आज या सर्व संघर्षाला मोठमाती देत असताना सर्व लोक, सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक एकत्रित येऊन जी या ठिकाणी मोठ बांधल्या गेलेली आहे, ही या अर्थानं नव्या राजकारणाची नांदी आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मतचोरी होऊ शकते का?
सर, बच्चू कडूने अ, नागपूरला
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मतचोरी होऊ शकते का?
निश्चित मतचोरी हा गल्लीपासून दिल्लीपर्यंतचा विषय आहे आणि मतचोरी प्रत्येक ठिकाणी करण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्ष करते आणि त्या संदर्भामध्ये लढाई राहुल गांधींनी आणि देशात सुरू केली आहे आणि आमच्या शेवटच्या स्तरावरचाही कार्यकर्ता या लढाईला आपल्या ठिकाणाहून लढत आहे. एक तारखेला सर्व पक्षांचा एक मोर्चा देखील मुंबईला याच कारणाकरता काढला जात आहे.
सर, नागपूरला जे बच्चू कडूने शेतकऱ्यास ब- कर्जमाफीसाठी आंदोलन केलं आहे, तर आपण विरोधक म्हणून काय पाठिंबा देणार आणि काय भूमिका असेल तुमची?
मी कालच या संदर्भामध्ये बच्चू कडूंचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर काँग्रेसही आंदोलन करत आहे आणि आमचे समान प्रश्न आहे, समान मुद्दे आहेत आणि संघर्ष देखील समान आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सर्वच प्रश्नांना आमचा पाठिंबा आहे.
आपण जो अ, भारतीय जनता काँग्रेस भारतीय जनता पक्षाला तुम्ही अ, तो बोललात आता म्हणजे म- मतचोरी आणि देगलूरमध्ये जो राजकारण चालतोय तो राजकारण अ, काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती चालतो, तर आपण राष्ट्रवादी पक्षाबद्दल काही बोलला नाही, त्याबद्दल.
नंतर विचार. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हे राष्ट्रीय स्तरावर दोनच पक्ष हे राष्ट्रीय स्तरावर कार्यरत आहेत आणि या दोन पक्षाचीच लढाई ही दोन हजार एकोणतीसची ही लढाई आहे आणि त्या लढाईचा अनुषंगाने या ठिकाणी आम्ही उल्लेख केला आहे. चला चला चला.
Thank you, thank you, thank you.